व्हिजन व्हॉइस अँड ॲक्टच्या उत्तमोत्तम कार्यक्रमांचा आनंद घेण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
उत्कर्षाने मला वाटतं वर्तमानपत्राच्या सदरात तिच्या लिहिलेला हा लेख आहे आणि हा लेख माझ्या हातात आल्यापासून मी श्रीनिवासला मनातल्या मनात भरपूर शिव्या घातल्या की हा लेख माझ्या का वाट्याला आला असं मला वाटलं वाचल्यानंतर. वाचल्यानंतर परत एकदा दुसऱ्यांदा वा वाचल्यावर तसं वाटलं नाही आणि हळूहळू ते वाटणं झालं. आत्ता गणेश म्हणाला की श्रीनिवासने फार लवकर ॲक्सेप्ट केलं आणि आम्ही लवकर केलं आणि आम्ही करू शकलो नाही. मला असं वाटतं श्रीनिवास ते कधी ॲक्सेप्टच करत नाही आहे आणि तो करणार नाही हेच त्याच्या व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य आहे. ती आहे या समजुतीने तो काम पुढे चालू ठेवतो आहे आणि त्या सकारात्मक त्याच्या जाणीवेबरोबर आपण सगळे आहोत असं मला वाटतं. त्याला उत्कर्षाची उणीव भासू न देणं एवढं एकच आपण करू शकतो. तेही पूर्ण वेळ करू शकू की नाही माहीत नाही, करण्याचा प्रयत्न नक्की करू. याच उपक्रमामध्ये शेवटचा भेटलो तिला, ते तिच्याबरोबर वाचनच केलं मी आसाराम लोमटेंच्या त्याच्या साहित्य अकादमी पुरस्कार विजेत्या कथांचं, आणि आता इथे आहे. सदराचं नाव होतं मृत्यूसंगीत त्या स्तंभ त्या लेखाचं. फाल्गुनातली आजची दुपार, घरामध्ये असतानाही उन्हाचा दाह जाणवू देणारी, पण आसपास मोठी झाडं असल्यानं उन्हाची तलखी किंचित कमी होते या जाणीवेवर दुपार निवांत होत गेलेली. आणि एकाएकी ते सूर, ती सुरावट ऐकू येऊ लागली. एक जोरदार ड्रमबीट पहिला, मग दुसरा, तिसरा काहीसा हळू, चौथा मिसिंग, मग पुन्हा पाचवा, सहावाही हळू आणि पुन्हा जोरदार पहिला सम साधणारा. असं ड्रमवर तालाच सुरू झालं आणि सोबत बँडची ती विशिष्ट सुरावट, ती धून. मग तासभर सुरू राहिल्या त्या वेगवेगळ्या सुरावटी. किती एक वर्ष झाली असतील त्या सुरावटी आता ऐकून. पूर्वी अनेकदा सातत्यानं ऐकिवात येणारे ते सूर कानी पडले की माहीत असायचं आता अवेळी चर्च बेल्स वाजणार. ती धून ऐकून गॅलरीत आलं की रस्त्यावरून ताफा दिसायचा. लख्ख काळी कुळकुळीत लांबलचक कार, तिच्यातली किरमिजी जांभळ्या रंगाची श्वेतपुष्पचक्र असलेली मखमली लांब पेटी, काळ्या सुटातली पुरुष माणसं, काळे कपडे किंवा जाळीदार शाल सदृश काळा स्कार्फ डोकं आणि दोन्ही खांद्यावरून पुढे घेत सावरून धरणाऱ्या स्त्रिया आणि त्यांच्या अगदी पुढे क्रूस धरून चालणारे पांढऱ्या शुभ्र गोळदार जगातले चर्चमधले फादर.
ती पेटी म्हणजे शवपेटिका असायची. तिच्यातली व्यक्ती नीटनेटक्या कपड्यांमध्ये छातीशी दोन्ही हात घेऊन गाढ झोपेत असल्यासारखी दिसायची. ते सगळे चर्चमध्ये शिरताना दिसायचे आणि मग वाजत राहायच्या चर्च बेल्स. एरवी पहाटे साडेपाच, दुपारचे बारा, संध्याकाळचे सात या वेळेना चर्च बेलचे टोल ऐकणं नित्याच्या सवयीतलं. नववर्ष, नाताळ, Good Friday, Easter Sunday, wedding ceremony या व्यतिरिक्त वेळांना वाजलेल्या चर्च बेल्स म्हणजे कोणीतरी मृत्यू पावलेलं असायचं. अलीकडे कित्येक वर्षात या सुरावटी ऐकल्या नव्हत्या. ख्रिसमस कॅरोल्स ऐकताना जाणवतो तो उत्साह त्या त्या संगीतात नसायचा. पण उदास करणाऱ्या त्या सुरावटी ऐकताना किती सुखासमाधानाने निरोप देतात या जगातून जाताना ख्रिश्चन जमातीत, याचं अप्रूप तेव्हाही वाटायचं आणि आजही वाटतंच. ग्रेवजवळच्या प्रार्थनेतले त्यांचे ते समूह गीतातून जाणवणारे संयमित सूर अगदी जवळून अनुभवलेत मी पूर्वी. त्यामुळे आजच्या दुपारच्या निवांतपणावर ते संगीत ओरखडे काढते असं वाटत नव्हतं. ते सूर उदास जरूर होते, पण अस्वस्थ करणारे, अस्ताव्यस्त करून टाकणारे नव्हते. आणि इतक्या वर्षात कधीही न पडलेला प्रश्न आज अचानक मनात आला, का वाजवत असावेत हा डेथ बँड? मृत्यूसमयी वाजवलं जाणारं हे संगीत का वाजवत असावेत? आणि एकाएकी लक्षात आला शब्द डेथ सेरेमनी. मृत्यू सोहळा म्हणतात ते यालाच. आणि सोहळा म्हटलं की संगीत अनिवार्यच, नाही का? दुःखाचे कड त्या संगीतामध्ये मिसळून टाकायचे संयतपणे, अगदी देहावर माती लोटेपर्यंत. मग त्या दुःखाचाही सोहळा होणं शक्य होत असेल त्यांचे ठाई. आपल्याकडे नाही का कोणी गेल्यावर जुनी जाणती माणसं ज्ञानेश्वरी किंवा गीता पठण, नामस्मरणाचा जप, भजन असं जमेल ते ते करत राहतात. काही ठिकाणी तर व्यक्ती मृत्यूशय्येवर असताना महामृत्युंजय जप किंवा वेदांमधल्या ऋचा गायल्या जातात. त्यातही संगीत आहेच. गायन, वादन, नर्तन म्हणजे संगीत त्रयी. आणि संगीत हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. तो आपल्या श्वासात आहे, हृदयाच्या गतीत आहे, बोलण्यात आहे, चालण्यात आहे. मग त्याचं आपलं त्याचं आपल्या अंतिम समयी सोबत असणं सुद्धा अगदी स्वाभाविकच, नाही का? अगदी आत्ता आत्ताची एक घटना आठवते. प्रसिद्ध नर्तिका मृणालिनी साराभाई यांच्या निधनानंतर त्यांची मुलगी आणि शिष्या असलेल्या मल्लिका साराभाई हिनं आपल्या आईला, गुरुला तिच्या पार्थिवासमोर अर्पण केलेली नृत्यमय श्रद्धांजली. जी भाषा आपल्या हृदयातून येते त्याच भाषेतून साकारलेली, संवादलेली ही अनोखी भावांजली.
काही आदिवासी जमातींमध्येही अशी प्रथा आहे. मृत्यू झालेल्या व्यक्तीला मध्यभागी ठेवून तिच्याभोवती फेर धरला जातो, गाणी म्हटली जातात, गीतातून नृत्यातून तिला निरोप दिला जातो. आपली प्रिय व्यक्ती त्या दुसऱ्या जगातल्या शक्तीकडे चालली आहे, परमात्म्याकडे निघाली आहे, निसर्गात विलीन झाली आहे, हे कळण्यापाशी होणारी कृती किंवा कृतज्ञता. भावना व्यक्त करण्याची रीत तिथेही आणि इथेही सारखीच म्हणायची. आपली प्रिय व्यक्ती आपल्या रोजच्या जगण्यात आता नसेल हे वास्तव एकाएकी स्वीकारणं सर्वांनाच शक्य होतं असं नाही. व्यक्ती तितक्या प्रकृती, त्यांची दुःख सहन करण्याची, सोसण्याची क्षमता, सहनशीलताही वेगवेगळी. अशा वेळी वातावरणात भरून राहणारे संगीताचे सूर आयुष्यातलं ते रितेपण भरून काढायला मदतच करत असतील. डेथ बँडची योजना याच जाणीवेने तर केलेली नसेल. कदाचित अशा वेळी संगीत हा दुवा वाटत असेल प्रिय व्यक्तीच्या जगाला आणि आपल्याला जोडणारा. मला वाटतं आपल्या प्रिय व्यक्तीच्या मृत्यूनंतरचं स्मशान वैराग्य, क्षणभंगुरतेची जाणीव यातून बाहेर पडायला, पुन्हा जगण्याकडे वळायला, लाईफ गोज ऑनचं वास्तव सांगायला हे सूरच मनाला उभारी देत असावेत. आणि गीतामधले when I die don't cry for me, in my father's arms I will be, the wounds this world left on my soul will be healed and I will be whole, अशासारखे शब्द इहलोकात त्यांच्याविना मागे उरलेल्यांचं सांत्वन करताना गेल्या जीवाप्रती एक पूर्णत्वाची समाधानी भावना देता देता भविष्यात कधीतरी येऊ घातलेल्या आपल्या मृत्यूची भीती कमी करत जगण्याचा सहजभाव असलेल्या त्या अंतिम सोहळ्यासाठी तयार करत असावेत हे संगीत. इथं आठवते राजस्थानातली मृत्योत्तर प्रथा रुदालींची. मृत्यू झालेल्या घरात रुदनासाठी व्यावसायिक रुदालींना बोलवण्याची, उच्च जातीतल्या कुणाचा तरी मृत्यू झाल्यानंतर त्याच्यासाठी बिदागी घेऊन समूहानं रडणाऱ्या खालच्या जातीतल्या रुदाली. ऐकायलाच कृत्रिम वाटतं किती, पण तिथली प्रथा आहे खरं अशी. रुदनातलं, आक्रंदनातलं संगीत हे एक प्रकारे मनातल्या दुःखाचा निचरा करणारं, कॅथार्सिस करणारं, ते अशा भाडोत्री रुदनातून साध्य होत असेल. अभिनेत्री नूतन मृत्यूशय्येवर असताना काही जणी तिथं त्यांना आराम पडावा म्हणून भजनं गात बसल्या होत्या. ती भजनं ऐकत असतानाच त्यांचे प्राण गेले. याहून सुंदर मरण काय असू शकतं असं त्यांची पत्रकार मैत्रीण ललिता तामाणे यांनी म्हटल्याचं ऐकलं होतं. जगणं सुंदर करणारं संगीत मृत्यूही इतकं सुंदर करू शकतं. मग इहलोकी उरलेल्यांना डेथ बँड दिलासा देत असेल तर यात नवल ते काय.